आणि यानंतरची बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळातून. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते Chhagan Bhujbal आज पुन्हा एकदा महाराष्ट्राचे मंत्री झालेत. देवेंद्र फडणवीसांचं नवं सरकार स्थापन झाल्यानंतर Chhagan Bhujbal यांना संधी देण्यात आली नव्हती, त्यामुळे भुजबळांच्या नाराजीच्या जोरदार चर्चा होत्या. धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिल्यानंतर भुजबळांना संधी दिली जाईल अशीही शक्यता व्यक्त केली जात होती. तीच शक्यता आज खरी ठरली. राजभवनामध्ये Chhagan Bhujbal यांनी आज मंत्रिपदाची शपथ घेतली. भुजबळांना कोणतं खातं दिलं जाईल याबाबत अजूनही स्पष्टता नसली तरी धनंजय मुंडेंचंच खातं भुजबळांना दिले जाईल अशी शक्यता आहे.
मी छगन चंद्रभागा चंद्रकांत भुजबळ गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की
राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते Chhagan Bhujbal यांनी आज पुन्हा एकदा मंत्रिपदाची शपथ घेतली आणि गेल्या अनेक दिवसांपासून भुजबळांच्या मनात साचून राहिलेली नाराजी अखेर संपली.
पुन्हा एकदा या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये मी शपथ घेतलेली आहे. त्याबद्दल मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, त्याचबरोबर आमच्या पक्षाचे नेते प्रफुल्ल पटेल आणि खासदार सुनील तटकरे यांचेसुद्धा मनापासून मी आभार मानतो.
राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये Chhagan Bhujbal आणि अजित पवार यांचं एकमेकांशी खूप सख्य कधीही दिसलं नाही. Chhagan Bhujbal हे कायमच शरद पवार यांच्या अगदी जवळचे मानले जात होते, पण राष्ट्रवादी काँग्रेस फुटली तशी छगन भुजबळांनी शरद पवारांची साथ सोडली आणि अजित पवारांच्या नेतृत्वात तेही महायुतीच्या सरकारमध्ये सामील झाले. छगन भुजबळांचं पवारांना सोडणं हा अनेकांसाठी मोठा धक्का होता.
त्यांना संधी कामाची मिळाली याविषयी त्यांना पहिल्यांदा मंत्रिमंडळातून बाहेर ठेवण्यात आलेलं, आता त्यांना घेण्यात आलेलं दिसतंय, त्यामुळं नक्कीच भुजबळांना आनंद झाला असेल. नाही, भुजबळांचा अनुभव आहे आणि अनुभवी लोकांची या मंत्रिमंडळाला जास्त गरज आहे आणि त्यामुळं त्यांना त्यांनी घेतलं असेल असं मला वाटतं.
दोन हजार चोवीसचं वर्ष मात्र छगन भुजबळांसाठी प्रचंड नाराजी घेऊन आलं.
दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक लढवण्याची छगन भुजबळांची तीव्र इच्छा होती. नाशिक लोकसभा मतदारसंघाचं तिकीट भुजबळांना देण्याचं जवळपास निश्चितही झालं होतं, पण शेवटच्या क्षणापर्यंत भुजबळांच्या नावाची घोषणा झालीच नाही. अर्ज दाखल करण्याची मुदत संपता संपता नाशिकची जागा शिवसेनेला दिली गेली. Chhagan Bhujbal यांच्यासाठी हा मोठा धक्का होता. राजकीय अनुभव दांडगा असल्यामुळं त्यानंतर Chhagan Bhujbal राज्यसभेसाठीही आग्रही होते, पण अजित पवारांनी Chhagan Bhujbal यांना राज्यसभेची संधी दिली नाही. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत भुजबळ विधानसभेवर पुन्हा एकदा निवडून आले, पण देवेंद्र फडणवीसांच्या मंत्रिमंडळात भुजबळांना प्रवेश मिळाला नाही. त्यानंतर मात्र भुजबळांची नाराजी स्पष्ट दिसायला लागली. Chhagan Bhujbal हे पक्ष बदलणार या चर्चाही जोर धरू लागल्या. नाराज झालेल्या भुजबळांनी देवेंद्र फडणवीसांचीही भेट घेतली होती आणि फडणवीसांनी भुजबळांना सबुरीचा सल्ला दिला होता. त्याच सबुरीचं फळ आज भुजबळांना मिळालं.
Chhagan Bhujbal एक ज्येष्ठ नेते आहेत. देशातला ओबीसींचा आवाज म्हणून भुजबळ साहेबांकडे पाहिलं जातं आणि म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने भुजबळ साहेबांना पुन्हा मंत्रिमंडळ मंडळामध्ये घेण्याचा निर्णय केला. आम्ही देखील त्याचं स्वागत केलेलं आहे.
समता परिषदेच्या माध्यमातून ओबीसींचे नेते म्हणून भुजबळांची देशभरात ओळख तयार झाली. मनोज जरांगेंच्या मराठा आरक्षणासाठीच्या आंदोलनाला भुजबळांनी विरोध केला, त्यामुळं मराठा विरोधक अशी भुजबळांची प्रतिमा तयार झाली. धनंजय मुंडे हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या मंत्र्यांमधला महत्त्वाचा ओबीसी चेहरा होते, त्यामुळंच भुजबळांना मंत्रिमंडळात संधी द्यायला राष्ट्रवादी काँग्रेसची अडचण होती. पण संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर धनंजय मुंडेंचा राजीनामा झाला आणि Chhagan Bhujbal हाच राष्ट्रवादीसाठी महत्त्वाचा ओबीसी चेहरा बनला. Chhagan Bhujbal यांच्या मंत्रिमंडळातील समावेशाला मनोज जरांगे पाटील यांचा मात्र जोरदार विरोध आहे.
तात्पुरता आनंद दिला असेल एखाद्या वेळेस जिल्हा परिषद पंचायत समिती आल्या जरा अं, त्याचे चार पाच माकडं जरशी नाराज होते तर मग आता थोडाफार गुलाल फिलाल उधळते, दोन चार अं, फटाकडे फिटाकडे ते लवंगी फटाकडे वाटे वाजिते ते थोडे फुसके आणि ह्या थोड्याफार उड्या आणते. तात्पुरता म्हणले असते द्या जिल्हा परिषदेला तेवढंच अं, इवळायचं नाही, मग मुलीतील उड्या हाणून द्या ढोलं फिलं लावून. मला वाटतं ते तात्पुरता आनंद असेल त्याचा, घे म्हणा, काय फरक पडत नाही त्यांनी. आणि तो किती असला आम्हाला काय फरक पडत नाही.
Nashik जिल्ह्याचा विचार करताही भुजबळांचा मंत्रिमंडळातला प्रवेश महत्त्वाचा आहे. नाशिकमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे तब्बल सात आमदार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे माणिकराव कोकाटे आणि नरहरी झिरवाळ हे नाशिकमधून मंत्री आहेत. Chhagan Bhujbal हे नाशिकमधले राष्ट्रवादी काँग्रेसचे तिसरे मंत्री ठरले. माणिकराव कोकाटे आणि Chhagan Bhujbal यांच्यातलं सख्य तर सर्वश्रुतच आहे. त्यातच नाशिकच्या पालकमंत्रीपदाचा तिढाही अजून सुटलेला नाहीये. त्यामुळं भुजबळांच्या रूपानं नाशिकच्या पालकमंत्रीपदासाठी आता नवा दावेदार तयार झाल्याचीही चर्चा आहे.
सन्माननीय अजितदादा पवार यांनी सर्व सोयीने सर्व समावेशक असं मंत्रिमंडळ निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मागेही तो प्रयत्न केला होता आणि ओबीसी समाजाचा एक चेहरा मंत्रिमंडळामध्ये असावं असं त्यांना पूर्वीपासूनच वाटत होतं. तो त्यांचा निर्णय आहे, परंतु तो उतावळेपणाचा ते भाष्य होतं असं माझं मत आहे. उतावीळ होण्याची आवश्यकता नाही. भुजबळ साहेब फार सिनियर लीडर आहे. वास्तविक भुजबळ साहेब इतके सिनियर लीडर आहेत, ते आमच्या सर्वांपेक्षा सिनियर आहेत. त्यामुळे त्यांना कुठे ना कुठेतरी पक्ष न्याय देणारच आहे, देणारच होता, तो काही विषय नाही. पण आता त्या माध्यमातून त्यांना न्याय मिळाला आहे असं माझी स्वतःची खात्री झाली, माझं मन झालं.
नाही, आज खरं समाधानाची बाब आहे, आनंदाची बाब आहे. माननीय भुजबळ साहेब पुन्हा मंत्रिमंडळामध्ये या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्यासारखे एक अनुभवी जुने नेते या ठिकाणी मंत्रिमंडळात आलेले, निश्चित त्यांचा फायदा मंत्रिमंडळाला होणार आहे, नाशिक जिल्ह्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी होणार आहे, उत्तर महाराष्ट्रालाही होणार आहे मी तर म्हणेन, आणि राज्यालाही होणार आहे. तर अनेक वर्षाचा त्यांचा अनुभव आहे, सगळ्यात ज्येष्ठ ते मंत्री या ठिकाणी आहेत, त्यामुळे निश्चित आम्हाला या गोष्टीचा आनंद आहे.
Chhagan Bhujbal यांच्या मंत्रिमंडळातल्या प्रवेशानं ईडीचे आरोप असलेला आणखी एक मंत्री मंत्रिमंडळामध्ये आल्याची टीकाही व्हायला लागली आहे. महाराष्ट्र सदन घोटाळा प्रकरणी Chhagan Bhujbal यांना जवळपास दोन वर्ष तुरुंगवास झाला होता. भाजपच्या नेत्यांनीच भुजबळांच्या भ्रष्टाचाराविरोधात रान उठवलं होतं आणि तेच भुजबळ आता भाजप नेत्यांसोबत मंत्रिमंडळामध्ये सहभागी झालेत.
छगन भुजबळांविरुद्ध अगदी आम्ही पी I L दाखल केलं. पी I एलमध्ये जेव्हा वकील नव्हते, हायकोर्टात स्वतः उभी राहून लढले. त्यांच्या विरुद्ध त्यांना एफ आय आर झाली, जेलमध्ये अडीच वर्ष गेले. तिथून ते बाहेर पडल्यानंतर महाराष्ट्र सदनमध्ये डिस्चार्ज घेतला. ज्या व्यक्तीविरुद्ध लढले त्याला तुम्ही पुन्हा मंत्री म्हणून थोपवताय. आता काय बोलायचं मला आता असं समजत नाहीये. आणि खरंच प्रश्न पडलाय की याच्यापुढे मी आता थांबू आणि लढणंच सोडून देऊ, असा एक प्रश्नचिन्ह माझ्या आत्ताच्या घटकेला माझ्या मनात आहे.
Chhagan Bhujbal यांच्या मंत्रिमंडळातल्या प्रवेशानं धनंजय मुंडेंचा मंत्रिमंडळात येण्याचा मार्ग आता जवळपास बंद झालाय आणि म्हणूनच की काय राष्ट्रवादी काँग्रेसचे यच्चयावत नेते छगन भुजबळांवर अभिनंदनाचा वर्षाव करत असताना धनंजय मुंडे यांनी मात्र भुजबळांसाठी साधं ट्विटही केलेलं नाही.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते छगनरावजी भुजबळ साहेब यांचा मंत्रिमंडळामध्ये परत एकदा समावेश झालेला आहे. आधीच्या काळामध्ये त्यांचा मंत्रिमंडळामध्ये समावेश झाला होता, त्यानंतर काही ठिकाणी त्यांनी नाराजी व्यक्त केली होती, परंतु कुठेही पक्षापासून ते दूर गेले नव्हते. आज भुजबळ साहेबांसारखा एक अनुभवी नेते हे मंत्रिमंडळात त्यांची परत एकदा वर्णी लागल्या, याचं समाधान पक्ष म्हणून आम्हाला नक्कीच आहे.
शिवसेनेपासून सुरू झालेला Chhagan Bhujbal यांचा राजकीय प्रवास जितका मोठा आहे तितकाच तो वादळी आहे. भुजबळांच्या राजकीय आयुष्यात प्रचंड वादळं आली आणि गेली, पण भुजबळ मात्र पाय रोवून उभे राहिले. महाराष्ट्राचं उपमुख्यमंत्रीपद भूषवणाऱ्या भुजबळांचं मुख्यमंत्रीपदाचं स्वप्न अजून तरी पूर्ण झालेलं नाहीये, पण वयाच्या सत्याहत्तराव्या वर्षी पुन्हा एकदा मंत्रिपदाची शपथ घेताना भुजबळांचा उत्साह मात्र कायम आहे. Bureau report, N D T V Marathi.